शेती म्हणजे हल्ली तोट्याचा व्यवसाय, त्यात काही राम राहिलेला नाही असा सूर अनेक द्राक्ष उत्पादकांमध्ये उमटत असताना शेतकरी भरत बोळीज यांनी 50,000 पगाराच्या नोकरीकडे पाठ फिरवत फळ शेतीतून लाखोंचं उत्पन्न मिळवण्याची किमया साधली आहे. निफाड तालुक्यातील पालखेड मिरची येथील प्रयोगशील शेतकरी भरत बोळीज यांनी पारंपरिक द्राक्ष शेतीला छेद देत 2.5 एकर क्षेत्रात तैवान पेरू, डायमंड पेरू, काश्मीरी लाल बोर, एलाची व सोनकेळी, लाल व पिवळे ड्रॅगनसह सफरचंद फळांची नैसर्गिक पद्धतीनं लागवड करून महिन्याकाठी लाखो रुपयांच्या मिळणाऱ्या उत्पन्नातून आर्थिक समृद्धी साधली आहे. वडिलांच्या इच्छेनुसार त्यांनी सांगोला अभियांत्रिकी महाविद्यालयात प्राध्यापक म्हणून 12 वर्षे 50,000 रुपये मासिक वेतनावर नोकरी केली. मात्र त्यांना लहानपणापासूनच शेती मातीत राबण्याची आवड होती. त्यांचं मन नोकरीत रमेनासं झालं. यामुळे त्यांनी 2021 साली नोकरी सोडून कुटुंबासमवेत शेती करण्यास सुरुवात केली. उत्पादित फळांची शेतीच्या बांधावरच विक्री सुरू केली. त्यातून त्यांना महिन्याकाठी 1,20,000 तर वर्षभरात 15 लाख रुपयांचं उत्पन्न मिळू लागलंय. याचसोबत त्यांनी आपल्या शेतात टुलडा व पोलीमार्फ जातीच्या बांबूंसह आंबा, चिक्कू, अननस, खजूर, नारळ, नागपुरी संत्रा, लिंबू, मोसंबी, ग्रेपफ्रूट आदी फळांचीही लागवड केली आहे. विशेष म्हणजे तैवान पेरू वगळता या फळशेतीत रासायनिक खतांच्या वापराऐवजी सेंद्रिय खतांचा वापर होत असल्यानं निरोगी शरीरासाठी आरोग्यदायी ही फळं गुणकारी ठरतात.
नमस्कार, माझं नाव भरत साहेबराव बोळीज, राहणार पालखेड, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. जनरली आपल्या निफाड तालुक्यामध्ये द्राक्षाची शेती होते, पण द्राक्षाच्या शेतीतला काय होतं आहे की अवकाळी पाऊस, गारपीट जर झाली तर पूर्ण वर्षभराचा जो काही आपला हिशोब असतो किंवा जे काही उत्पन्न असतं ते पूर्णपणे संपतं. त्यामुळे त्याला कुठेतरी फाटा द्यावा म्हणून ही फळबाग शेती आम्ही निवडली, ज्यामध्ये समजा जर थोडंफार पाऊस जरी झाला तरी आमच्याकडे असणारी जी पिकं आहेत त्याला तेवढा फरक पडत नाही. तुम्ही दररोज त्यातनं उत्पन्न घेऊ शकतात आणि तुम्ही एक पीक पद्धतीपासून त्याला कुठेतरी फाटा मिळतो आपल्याला असं.
हां, आता साधारण आपलं उत्पन्न किती आणि काय काय आपण लावलेलं आहे शेतात?
माझ्या शेतात सध्या पेरू आहेत, काश्मीरी रेड ॲपल नावाची बोर आहेत, काही सफरचंद आहेत, केळं आहेत, ड्रॅगन आहेत, त्याचबरोबर काही म्हणजे प्रायोगिक तत्वावर माझ्याकडे संत्रा, मोसंबी अशा प्रकारची एक 40 एक व्हरायट्या आहेत, ज्याच्यावर मी आता काम करतो आहे आणि त्यातनं जसे जसे रिझल्ट मिळतील तसतशी त्याची लागवडही वाढवेल. उत्पन्नाचं सांगायला झालं तर जनरली आमच्याकडे पेरू आणि बोरांचं उत्पन्न हे कंटिन्युअसली चालू आहे, जे म्हणजे वर्षाकाठी आम्हाला एक 8-10 लाखाचं उत्पन्न देऊन जातं.
बाकीच्या शेतकऱ्यांना काय आव्हान कराल तुम्ही?
शक्यतो एक कुठल्या तरी एका पिकावर अवलंबून न राहता एकापेक्षा जास्त पिकं आपल्याकडे असावीत. त्यामुळे काय होतं की एक कुठल्या पिकाचं जरी नुकसान झालं तर दुसऱ्या पिकातनं आपल्याला उत्पन्न मिळू शकतं. शेती थोडीफार अशी असावी की जी मजूर भरोसे नसावी. थोडंफार शेती मजूर भरोसे शेती किंवा पेस्टिसाईडवर अवलंबून जर शेती असेल तर त्यामुळे खर्च खूप होऊन जातो हे सुरुवातीलाच, आणि मग त्यानंतर येणाऱ्या उत्पन्नावर आपल्याला अवलंबून राहावं लागतं. आता आमच्याकडे जी शेती आहे त्यामध्ये शक्यतो पेस्टिसाईडचं प्रमाण खूप कमी आहे, त्याचबरोबर मजुरांचंही प्रमाण त्या तुलनेत खूप कमी आहे. त्यामुळे जे काही उत्पन्न येतं त्याला म्हणजे जाण्याची वाट नाही आहे, म्हणजे जे काही येतं ते आपल्याला राहतं 2 रुपये.
Baswant NH-3 Digital, Pimpalgaon.